मी प्रियंका सुभाष काशीद. जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबाची माता, भाग्य कोणते अजून. पंधराशे अठ्ठ्याण्णवमध्ये लखुजीराव जाधव आणि म्हाळसा राणी यांच्या पोटी माझा जन्म झाला. तेव्हा आनंदाने दारादारात रांगोळ्या काढण्यात आल्या, तोरण लावण्यात आली, हत्तीवरून साखर वाटण्यात आली आणि आमचे नाव जिजा ठेवण्यात आले. जिजा म्हणजे जय आणि विजय होय. आम्ही जेव्हा पहाटे पहाटे रपेट करायला जायचो तेव्हा गावातल्या काही स्त्रिया व काही बायका आम्हाला नावं ठेवायच्या, काही तर कौतुकही करायच्या, पण काही तर म्हणायच्या, या पोरीचं कसं होईल बरं. पण आम्ही निश्चय केलेला होता, स्वतःबरोबर इतरांचंही रक्षण करता आलं पाहिजे. आमचं लग्न शहाजीराजे यांच्यासोबत झालं. आमच्या मनात स्वातंत्र्याची पहाट पेटली होती. आमच्या पोटात अंकुर वाढत होता. आमचे डोहाळे वेगळेच होते. आम्हाला मेवा, मिठाई आणि सुगंधी सरबते हे नाही तर आम्हाला हत्तीवर बसावेसे वाटत होते. डोंगर चढून किल्ले पाहावेसे वाटत होते आणि आम्हाला लढाया कराव्यास.
का कोण म्हणते देवता? मी तर स्वजनांच्या रक्षणासाठी, लेकीबाळांच्या आत्मतेजाला जागृत करण्यासाठी प्रकटलेली साक्षात सौदामिनी, स्व- हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी प्रकटलेली शहाजीराजे भोसले यांची राणी जिजाऊ आणि सिंदखेडचे पराक्रमी सरदार लखुजीराव जाधवांची सोनसही कन्या जिजाऊ बोलते. आणि आया बहिणीच्या लज्जेवर हात घालणाऱ्या, त्या रांजेच्या पाटलाच्या हातापायांचा चौरंग करायला लावणाऱ्या त्या सर्जनशील शिवबाची मी जिजाऊ बोलते. शिवबा, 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 कुठे आहात तुम्ही? होय, पाचाच्या समाधीतून पुन्हा एकदा खडबडून जागी झालेली, व्यथित झालेली तुमची राजमाता शिवबा जिजाऊ आली आहे रे. का आलोत आम्ही? आज आमच्या रक्ताचा थेंब थेंब पेटून उठलाय. दर्शनावर या पिसुपार झालेल्या मुलीला राजगडाच्या पायथ्याशी एका विकृताने मारले. सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुणे जिल्ह्यात, जिथे शाहिस्ता खानाची फौज झाली, तेथे भर दिवसा एका मुलीवर कोयत्याने वार होतो. आज आम्हाला तुमची गरज आहे शिवबा. आज महाराष्ट्रातील चार ते पाच हजार मुली बेपत्ता आहेत. त्यांच्या संरक्षणासाठी, त्यांना आत्मभान देण्यासाठी आज आम्हाला तुमची गरज आहे शिवबा. आज तुम्हाला समाधीतून जागे व्हायलाच हवे. प्रसंगात बाक आहे, आज निझून चालणार नाही. आज तुमची न्यायवृद्धी पणाला लावायची. पाहिली आमच्या कमरेची ही तलवार कुणासाठी, कुणाला द्यायची असली? आपल्याच लोकातील आपलीच काम म्हणणं मदंध पिसाट झालेली हे नराधम त्यांच्या नडीचा घोट घ्यायला आमच्याच हात शिवशिवतायत. पण पण आमच्या संस्कारांचे काय? आमच्या संस्काराच्या स्तन्यतून आत्मसंतुष्ट आणि सिद्ध झालेले तुम्ही, तुमच्याकडे असलेली सुछान दक्ष पराक्रमी फौजेने काय करायचे? म्हणूनच म्हणूनच या आई भवानीची तलवार आज आम्हाला तुम्हाला द्यायची आहे.
शिवबा, तुम्हाला नक्कीच माहिती आहे की ही तलवार नुसती भूषण म्हणून मिरवायची अथवा पुजायची नाही. शासन करा शिवबा त्या क्रूर नराधमी राक्षसांचे. त्यांनाही कळू द्या की या या बहिणीच्या वाटेला गेलो काय होते ते. शिवबा, कुठे आहात तुम्ही? दर पिढीला माझा आणि माझ्या लेकराचाच आदर्श कशाला हवा? काय करता आम्हा माया लेकरांचे आदर्श घेऊन? आमचे पुतळे चौकात चौकात उभे करून जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करण्यासाठी जथा जथ्याने गोळा होता. आरडाओरडा करून भाषणे देता, घोषणा देता आणि समाजवादाबद्दलचा भाव शून्य भाव तिथे झटकून घरी निघून येता. अरे माझ्या लेकरांनो, आयाबायांनो, हे पाहून आम्हा माता पुत्रांना रडू येते. काहीच बरे होत नाही हे पाहून आमचे कष्ट वाया गेले. आमच्या स्वतंत्र भूमीत आमच्याच भव्य दिव्य आणि पूज्य स्वप्नाची राख रांगोळी होते हे पाहून आम्हाला खंत वाटते. अरे नका रे असं करू. आमच्या कष्टांना असे सणासमारंभाचे रूप देऊ नका. त्यापेक्षा खंबीर, स्वाभिमानी आणि आत्मसंतुष्ट व्हा. चैत्र आणि चारित्र्याचे भान असू द्या. आम्ही नव्हे का आमच्या दूरदम्य इच्छाशक्तीने भीम अर्जुनाच्या, रामकृष्णाच्या गोष्टी सांगून शिवबांना घडवले. भोसल्यांच्या घरी हत्ती झुलत होते. लक्ष्मीसारखे नटून थटून मिरवणे आम्हाला सहज शक्य होते, परंतु आम्हाला तहान लागली होती ती स्वराज्याची. दुसऱ्या कोणत्याही मृगजाने आमची तहान भागणे शक्य नव्हते. जगदंबाने जसे नऊ रात्री नऊ दिवस अखंड युद्ध मांडून अवघ्या राक्षसांचे निर्दालन केले, तसेच आपण सुद्धा या सुलतानांविरुद्ध युद्ध मांडून ही भूमी स्वतंत्र, ही देवाधिदेवांची भूमी स्वतंत्र करून त्यामध्ये आपला झेंडा लावावा असे आम्हाला वाटते. हेच स्वप्न उरी बाळगून आम्ही शिवबाला घडवले. लक्षात ठेवा, तुमच्या स्मरणात असलेली जिजाऊ आम्हाला मुळीच चालणार नाही, तर तुमच्या आचरणात असलेली जिजाऊ आम्हाला हवी आहे. एक स्त्री संपूर्ण विश्वाचा बचाव करू शकते हे सांगण्यासाठी आम्ही जिजाऊ प्रत्यक्षात अवतरलो आहोत. पुत्र राजयोगी जन्मतो तेव्हा जिजामाता राजमाता होतात. पुत्र राजयोगी जन्मतो तेव्हा जिजामाता राजमाता होतात. आणि जेव्हा भक्त बलवान होतो तेव्हा आई भवानी पाठीशी उभी राहते. आणि जेव्हा इरादा पक्का होतो ना तेव्हा वाघ नखानेही खून चढतो. हजार घाव झेलून ही खिंडीत बाजी बाकी आहे, हजार घाव झेलून ही खिंडीत बाजी बाकी आहे. आणि जोपर्यंत येत नाही तोफांचे आवाज तोवर रडण्याचा हट्ट बाकी आहे, तोवर रडण्याचा हट्ट बाकी आहे.
छेदून कंठ कंठनार छेदून ही कंठनार छेदून ही झुंजणारा देह बाकी आहे, झुंजणारा देह बाकी आहे. जगदंब जगदंब जगदंब. धन्यवाद.
तसेच देही. तुझ्या संस्कृतीने, तुझ्या जागृतीने प्रकाशात न्हाती मने ही प्रवाही.